नाईट ऑफिसर पोलीस उपनिरीक्षक पंकज बावणे यांनी माहिती दिली आम्हाला सकाळी की एक अ, त्यांना माहिती मिळालेली आहे, एक फोन आलेला आहे की <clears throat> Jaywant Nagar येथे असणाऱ्या एन एस विला या ओयो हॉटेलमध्ये एक अ, महिला संशयास्पदरित्या मृत्यू झालेला आहे. आणि त्यानंतर लगेच अ, तिथे पोलीस स्टेशनलाच राहुल सुधाकर कांगरे म्हणून एक व्यक्ती आला. त्याने सुद्धा ही माहिती दिली की <clears throat> त्याची ती मैत्रीण होती आणि ती तिथे वास्तव्यास होती आणि दोन दिवसा अगोदर तिने त्याला फोन करून बोलवलेले होते की माझी प्रकृती खराब आहे, थोडी माझी मदत कर. तर त्या अनुषंगाने अ, <clears throat> तो तिची मदत करत होता आणि तशी night officer Pankaj Bawane, police officer Pankaj Bawane यांना माहिती मिळताच ते आणि मी स्वतः स्पॉटवर गेलो. एक महिला पोलीस उपनिरीक्षक आणि एक महिला अंमलदार यांच्याद्वारे अ, सदरची जी मृतक आहे तिच्या शरीराची संपूर्ण अ, तपासणी केली. अ, तपासणी करण्यात आली तर अ, वरवर काही वर शरीराची पाहणी म्हणजे त्यांनी पाहणी केली असता वर कोणत्याही प्रकारच्या जखमा किंवा काही संशयास्पद आढळून आलेलं नाही. त्यानंतर आम्ही अ, जे आमच्या तपासणी वाहन पथक आहे, ज्या मोबाईल्स आहेत त्यांना आणि वरिष्ठांना संपूर्ण माहिती दिली. ते पूर्ण वाहन बोलवले आणि त्यांच्याद्वारे सुद्धा तपासणी करण्यात आलेली आहे आणि सदरचे मृतक हिचे अ, पार्थिव शरीर हे शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही तिथे ओयो हॉटेलमध्ये रिसेप्शनिस्टला संपूर्ण विचारपूस केली असता त्याने सांगितलं की सदरची महिला ही दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता अ, राहण्याकरता आली होती व ती स्वतः आली होती आणि तिला त्या रूममध्ये देण्यात आलं होतं. त्यानंतर तिने फोन करून तो मित्र आहे तिला बोलवला आणि तिथे दवाखान्याचा उपचार चालू होता आणि प्रत्यक्षदर्शी आम्हाला सुद्धा द- तिथे रूममध्ये एक ई सी जी रिपोर्ट आणि काही औषधीचे नमुने भेटलेले आहेत. आप- शवविच्छेदन नंतर संपूर्ण अ, माहिती पडेल की सदर मृतक हिचा मृत्यू कशामुळे झालेला आहे. सदर मुलगी हिचं नाव रुचिका वाघमारे असे असून अ, ती अ, बालाभाऊ बालाभाऊ पेठमध्ये माता मंदिरचे जवळ प्लॉट नंबर एकशे वीस येथे राहत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली होती. पण आम्ही सदरचा पत्ता हा माहिती करण्याचा प्रयत्न केला, पण ते कन्फर्म होत नाही नाही आहे की ती तिथे राहत आहे म्हणून अशी माहिती मिळत नाही आहे.